नांदेडची जीवनवाहिनी असणाऱ्या गोदावरी नदी घाटावर अनेक धार्मिक स्थळं आहेत. जगप्रसिद्ध गुरुद्वारा देखील गोदावरी नदीच्या घाटावर आहे. पवित्र समजल्या जाणाऱ्या या गोदावरी नदीला जलपर्णीने विळखा घातला आहे. गोदावरी नदीच्या या काठावर अनेक पवित्र असे घाट आहेत. या संपूर्ण घाटावर जलपर्णी व्यापली आहे. चार ते पाच मोठ्या नाल्यांचं घाण पाणी देखील याच गोदावरी नदी पात्रात सोडण्यात येतं. त्यामुळे गोदावरी नदी मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाली आहे. गोदावरी नदीचा प्रदूषण रोखण्यासाठी महानगरपालिका यावर लाखो रुपयांचा खर्च करते. परंतु गोदावरी नदीचे प्रदूषण रोखण्यास महापालिकेला अपयश आल्याचे दिसून येत आहे. महापालिकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी पर्यावरणप्रेमी डॉक्टर किरण शिल्लेवार यांनी केली आहे.
अ, सर, अ, दक्षिण भारताची काशी म्हणून ओळख असणाऱ्या गोदावरी नदीसाठी अ, नदीला अ, जलपर्णीनं विळखा घातला आहे. वेळोवेळी तुम्ही आवाज उठवला, नेमका अ, काय पत्रव्यवहार केला महानगरपालिकेसोबत किंवा इतर अधिकाऱ्यांसोबत किंवा राजकीय नेत्यांसोबत, काय सांगाल? आतापर्यंत याच्यावर कारवाई झाली का? कारण नदीचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे.
अ, दरवर्षीप्रमाणे जसं प्रथा असते त्या प्रथेप्रमाणे ही जलपर्णिका येथे महानगरपालिकेची कुठलंच स्वच्छता नाही आहे. दरवर्षी मा मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या वेळेसुद्धा काही फंड्स रिलीज झाले होते. मागच्या वर्षीसुद्धा जवळपास एकोणीस कोटी फंड्स रिलीज झाले होते. एटी ट्वेंटी असं काही रेशो होता, स्वतः कमिशनरचं असं म्हणणं होतं. आणि त्यांनी अ, जलशुद्धीकरणासाठी काही उभारणी केली तिथं हसापूरला गंगाचाळजवळ. आता काय केलं त्यांचं त्यांनाच माहीत, कारण एवढी घाण अ, नदी मला वाटत नाही कुठलं महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये असं असेल भारतामध्ये. कारण दीड अ, किलोमीटर जवळपास हा जलपर्णिका, ज्याला इकॉर्निया क्रॉसिपिका आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्याच्यामुळे एक तर जलचर प्राणीवर परिणाम होते, नदी अतिप्रदूषित होत आहे. आणि जर तुम्ही समोर पाहिलं तर गुरुद्वारा आहे, आज देश विदेशातून लोक भाविक इथं दर्शनासाठी येते. काय मेसेज जाईल? दरवर्षी आपण फॉलोअप घेतो. मागच्या वर्षी डी I S P साहेबाला सुद्धा आपण कंप्लेंट दिली की पर्यावरण ॲक्ट जो आहे सिक्स्टी नाईन सिक्स टू असा जो कलम आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कमिशनरवर सुद्धा आणि वॉटर पोल्युशन बोर्डवर. आता यावर्षी जिल्हाधिकारी साहेबाला पण मी एक प्रोसेस म्हणून निवेदन दिले आहे की बाबा त्वरित याच्यावर कारवाई करावी, कारण one of the dashing personality Naveen collector आलेले आहे. आणि शेवटी नाही तो पंतप्रधानांना सुद्धा आपण कंप्लेंट केली या नदीची पूर्ण फुटेज सहित, तर त्यांनी काही अ, एक कंप्लेंट सुद्धा नोंद केलेली आहे, आपल्याला कंप्लेंट कंप्लेंट नंबर सुद्धा दिलेला आहे आणि लगेच त्याच्यावर कारवाई होईल असं सुद्धा आपल्याकडे मेसेज आदरणीय पंतप्रधान पंतप्रधान मोदी साहेबांच्या कार्यालयातून आपल्याला प्राप्त.